नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनापासून खूप खूप स्वागत करते. चला तर आज आपण बेसन पिठाचे भजी न बनवता किंवा बटाटा किंवा कांदा भजी न बनवता, पालकाची भजी न बनवता स्वीट कॉर्नचे अगदी कुरकुरीत होणारे भजे बनवूया किंवा पकोडे बनवूया. आता हे पकोडे खूपच कुरकुरीत होतात, तर नेहमीपेक्षा बेसन पिठाच्या या भज्यापासून किंवा पकोडे न बनवता अगदी संध्याकाळच्या भुकेसाठी सायंकाळच्या भुकेसाठी चटपटीत काहीतरी खाऊसं वाटलं तर तुम्ही ही पकोडे नक्की बनवून बघा. खूप कुरकुरीत होतात, खाण्यासाठी पण छान लागतात. चला तर मग रेसिपीला आपण इथं सुरुवात करूया. तर मी इथं एक वाटी स्वीट कॉर्न घेतलेला आहे, जे बाजारामध्ये आज सहजासहजी उपलब्ध असतात. तर इथं मी एक वाटी स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. आता याला फक्त आपण 2 मिनटं पाण्यामध्ये छान असं वाफळून घेऊया, गरम पाण्यामध्ये. तर इथं गॅसवरती पातेलं ठेवलं आहे. पातेल्यामध्ये छान अशी पाण्याला उकळी आली की याच्यामध्ये आपण हे स्वीट कॉर्न टाकून घेऊया आणि अगदी 2 मिनटं छान अशी वाफळून घेऊया. हे वाफळून झाले की आपण लगेच याला एका चाळणीमध्ये पाणी नितळण्यासाठी ठेवूया. तर इथं बघू शकता पाणी निचरलेलं आहे. आता आपण पकोडे बनवण्याची तयारी करूया. तर इथं एका बाउलमध्ये मी चाळणीमध्ये नितळण्यासाठी ठेवलेले स्वीट कॉर्न घेतले आहे. त्यानंतर बघा बारीक चिरलेल्या 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक चिरून कट करून घेतलेल्या आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 2 ते 3 बारीक आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहे. आणि हा कांदा मी असा सुटसुटीत हाताने करून घेत आहे बघा, जेणेकरून आपली भजी कुरकुरीत व्हावी. त्यानंतर एक मोठा चमचा मी इथं बेसन पीठ घेतलेला आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची बारीक ठेचून पण घेऊ शकता. त्यानंतर मी इथं अर्धा चमचा छोटा बेकिंग सोडा घेतलेला आहे, 1 चमचा लाल तिखट मिर्च पावडर घेतलेली आहे आणि हाताच्या साहाय्याने एका चमच्याच्या साहाय्याने हे सर्व मिक्स करून घेऊया. तर इथं बघू शकता थोडं थोडं पाणी घालून आपण हे बॅटर, हे मिश्रण तयार करून घेऊया पकोडे बनवण्यासाठी. तर आपण हे मिश्रण अगदी पातळ पण नाही आणि अगदी घट्ट पण नाही असं बनवूया. तर बघू शकता थोडं थोडं पाणी घालून आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये मीडियम गॅसवरती तेल तापवून घेऊया. तर तेल छानच तापलं की याच्यामध्ये आपण चमच्याच्या साहाय्याने बघा अशा प्रकारे ना भजी तोडूया. तर तेलामध्ये बघू शकता तुम्ही इथं हाताचा पण वापर करू शकता पकोडे तोडण्यासाठी, भजी बनवण्यासाठी. तर इथं मी चमच्याचा वापर केलेला आहे. अगदी गोल भजी पाहिजे असेल तुम्हाला गोल आकारामध्ये तर तुम्ही इथं हाताच्या साहाय्याने पण ही भजी तोडू शकता. आता मीडियम गॅसवरती सर्व भजी मी इथं तोडून घेतलेली आहे. आता 1 मिनिटानंतर आपण झाऱ्याच्या साहाय्याने हे पकोडे याची बाजू पलटी करून घेऊया, म्हणजे ते दुसऱ्या बाजूने पण छान असे तळले जातील. तर इथं बघू शकता झाऱ्याच्या साहाय्याने आपण दुसरी बाजू पलटी केलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने पण छान असे रंग बदलला की लगेचच आपल्याला कळेल की आपले पकोडे छान असे तळून झालेले आहे. तर बघू शकता पकोड्याचा रंग खूपच बदललेला आहे. आपले पकोडे छान असे तळून झालेले आहेत. आपण आता या दुसऱ्या झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेऊया. तेल छान नितळून घ्यायचं आहे बघू शकता, आणि तेल पण जास्त लागत नाही हे पकोडे तळण्यासाठी. तर इथं छान असे आपले हे पकोडे तळून झालेले आहे, काढून घेऊया. अशाच प्रकारे मी उरलेल्या मिश्रणाचे जे आपण पकोड्याचं पीठ बनवलं होतं त्याचे सर्व असे पकोडे मी इथं तेलामध्ये छान असे तळून घेतलेले आहे. आणि तेल तळताना म्हणजे हे पकोडे तळताना तेल मीडियम गॅसवरती, गॅस मीडियम गॅसवरतीच ठेवा आणि त्यामध्येच हे तळून घ्या, जेणेकरून आतून पण हे तळले जातील आणि छान असे कुरकुरीत होतील. तर बघा इथं आपले हे स्वीट कॉर्नचे मक्याचे पकोडे, मक्याच्या दाण्याचे पकोडे छान असे सर्व तळून झालेले आहेत. बघू शकता अगदी कुरकुरीत, आवाज पण अगदी छान असा येत आहे. तर अगदी हे कुरकुरीत भजे तुम्ही सायंकाळच्या भुकेसाठी किंवा अगदी चटपटीत काही खावंसं वाटलं तर तुम्ही नक्की बनवू शकता. तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला दाखवत आहे व्हिडिओमध्ये चमच्याच्या साहाय्याने अगदी खूपच कुरकुरीत आणि आवाज पण बघू शकता तुम्ही, छान असे कुरकुरीत आपले भजे झालेले आहे. तर हे भजे तुम्ही सॉससोबत, टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर हे पकोडे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करायला विसरू नका आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.